Devendra Fadnavis आंकडून छापा टाकून अटक करण्याचा प्रयत्न केला जातोय असा गंभीर आरोप Anil Deshmukh यांनी केलाय. Devendra Fadnavis आंनी 4 वर्षांपूर्वीचं हे प्रकरण उकरून काढलंय आणि दिल्लीच्या मदतीनं सीबीआयकडून गुन्हा दाखल केला असल्याचा आरोप Anil Deshmukh यांनी केलाय. दरम्यान अनिल देशमुखांवर गृहमंत्री असताना गिरीश महाजनांवर कारवाई करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप आहे. एक्सवर पोस्ट करून देशमुखांनी फडणवीसांवर आरोप केलेत. अटकेची वाट पाहत असल्याचं देशमुख यांनी पोस्ट केली आहे. फडणवीसांकडून अटकेचा हा प्रयत्न सुरू आहे असं Anil Deshmukh यांनी घणाघाती आरोप केलेला आहे.
माझ्यावर Devendra Fadnavis यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे. Devendra Fadnavis यांनी maharashtra चं राजकारण वरच्या लोकांची मदत घेऊन, ईडी सीबीआयचा मदत घेऊन कशा पद्धतीनं अतिशय खालच्या दर्जावर आणलेलं आहे याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे या सीबीआयने जो FIR माझ्यावर दाखल केलेला आहे त्या बाबतीत Devendra Fadnavis यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे, ज्या पद्धतीने रेड टाकायची आहे की मला अटक करायची आहे, Anil Deshmukh त्याच्यासाठी तयार आहे.
Zee 24 taas.